लांबलेले केस, वाढवलेली दाढी आणि रुबाब खलनायक या चित्रपटातील संजय दत्त यांच्यासारखा, अर्थात मी बोलत आहे एका व्यक्तीविषयी, त्या व्यक्तीचं नाव आहे बबन गीते. जे बबन गीते आज अडचणीमध्ये आहेत, आज प्रॉब्लेममध्ये आहेत, त्यांच्यावरती एक गुन्हा दाखल झालेला आहे, ते फरार आहेत आणि हे बबन गीते ज्या प्रकरणामध्ये अडकले अडकलेले आहेत त्या संपूर्ण प्रकरणाविषयी आज आपण या ठिकाणी सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, एवढीच एक विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या विषयाला सुरुवात करतो. जे बबन गीते ज्यांनी एका जाहीर भाषणामध्ये काही मुद्दे मांडले होते, ते मुद्दे असे होते की साथ दिली म्हणून पंकजाताई निवडून आल्या आणि त्या पुढे मंत्री झाल्या, पुढे त्यांच्याशी काही मतभेद झाले <clears throat> म्हणून त्यांची साथ सोडली, पुढे त्यांनी साथ दिली ते त्यांचे बंधू माननीय धनंजयजी मुंडे यांना साथ दिली म्हणून धनंजय मुंडे हे निवडून आले आणि पुढील काळात ते सुद्धा मंत्री झाले. अशाच पद्धतीचं एक जाहीर मनोगत ज्यांनी व्यक्त केलं ते होते बबन गीते. परंतु <clears throat> पुढील काळात त्यांचं आणि धनंजय मुंडे यांचं सुद्धा बऱ्याच काळ जमलं नाही आणि त्यांच्यासुद्धा काही मतभेद झाले आणि मतभेद झाल्यामुळे त्यांनी धनंजय मुंडे यांचीसुद्धा पुढील काळात साथ सोडली आणि ते पोहोचले ते थेट शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये आणि त्यांनी जाहीर प्रवेश केला. जो गाड्यांचा ताफा ज्या पद्धतीनं गेला, सातशे गाड्या घेऊन ते त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी जाहीर प्रवेश केला. या सर्व बातम्या आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. अशा पद्धतीचे बबन गीते जे गेल्या काही महिन्यांपासून फार मोठ्या चर्चेत होते, चर्चेचा केंद्रबिंदू होते आणि चर्चेचा केंद्रबिंदू असूनही नंतरच्या काळामध्ये लोकसभा आली, लोकसभा दोन हजार चोवीस आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने परळी मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना जर जाहीरपणे जर विरोध कुणी केला असेल तर ते होते बबन गीते. जे बोगस मतदानाचे जे आरोप झाले, प्रत्यारोप झाले आणि त्याच्या अनेक व्हिडिओ क्लिप्स पुढे आल्या, अनेक घटना घडल्या, त्यामध्ये प्रखर विरोध जर कुणी केला असेल तर ते होते बबन गीते. या बोगस मतदानावरती आरोप जर कुणी केला असेल तर तेही होते बबन गीते. आणि हे बोगस मतदान रोखण्याचा खऱ्या अर्थाने जर कोणी प्रयत्न केला असेल तर ते सुद्धा होते बबन गीते. हे अनेक व्हिडिओमधून, अनेक बातम्यांमधून आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. हेच बबन गीते आता खरं म्हणजे विरोधात उभे आहेत, त्यांचा प्रखर विरोध चालू आहे आणि हा प्रखर विरोध असताना ते परळीमध्ये येणाऱ्या काळामध्ये विधानसभेमध्ये विधानसभेचे उमेदवार म्हणून आपल्यासमोर उभे राहू शकतात आणि धनंजय मुंडेंच्या विरोधात उभे राहू शकतात हे सर्व जनतेलाही माहीत होतं. आणि त्याचबरोबर धनंजय मुंडे त्यांचे कार्यकर्ते, पंकजाताई त्यांचे कार्यकर्ते आणि परळीतील सर्व नागरिक मतदार यांना सुद्धा हे माहीत होतं. आणि त्यामुळेच की काय हा संपूर्ण प्रकार तर घडलेला नाही ना, किंवा त्यांच्यावरती अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोप तर होत नाही ना, अशी शंका घ्यायला सुद्धा फार मोठा वाव आहे.
असं काहीतरी प्रकार तर घडलेला नाही ना, अशा पद्धतीचे प्रश्न उपस्थित व्हायला लागले. आणि या सर्व प्रश्नांना बळ तेव्हा मिळालं जेव्हा रोहित पवार यांनी यामध्ये उडी घेतली आणि त्यांनी असं सांगितलं की या संपूर्ण प्रकारामध्ये बबन गीते यांना अडकवण्याचा प्रयत्न केला जात आहे. बबन गीते आणि या प्रकरणाचा कसलाही संबंध नाही हे शब्द अर्थात रोहित पवारांचे आहेत, हे माझ्या किंवा आपल्यापैकी कोणाच्याही मनातले नाहीत किंवा तोंडचे नाहीत, हे शब्द रोहित पवारांचे आहेत. रोहित पवारांनी असं विश्लेषण केलं की जेव्हा ही घटना घडली तेव्हा माननीय बबन गीते परळीमध्ये नव्हते, ते पुण्यामध्ये होते, त्यांचा आणि या प्रकरणाचा कसलाही संबंध नाही. <clears throat> परंतु लोकसभेमध्ये ज्यांनी बोगस मतदान बाहेर आणण्याचा प्रयत्न केला किंवा त्याला वाचा फोडण्याचे प्रयत्न केली प्रयत्न केला त्यामुळे बबन गीतेंना अडकवण्याचा या ठिकाणी प्रयत्न होत आहे, अशाच पद्धतीचं मनोगत रोहित पवार यांनी मांडलं आणि त्यामुळे शंका घ्यायला अजून एकदा वाव मिळाला. रोहित पवारांच्या सोबत अजून एक जण पुढे आले, ते होते जितेंद्र आव्हाड. त्यांनी सुद्धा याच पद्धतीनं मांडलं आणि याच पद्धतीनं बाईट दिली. या पलीकडे जाऊन अजून एक घटना आहे ज्याचा संबंध थेट याच घटनेशी आहे किंवा याच प्रकरणाशी आहे. ती घटना अशी की मग वाल्मिक कराड यांच्यावरती गुन्हा नेमका का दाखल झाला जर त्यांचा संबंध नव्हता, जर खऱ्या अर्थाने जर बबन गीतेंनी हा खून केलेला होता आणि बबन गीतेंकडून ही घटना घडलेली होती तर मग गुन्हा हा वाल्मिक कराड यांच्यावरती नेमका का दाखल झाला? आणि हा जर गुन्हा दाखल होत असा आहे होत आहे तर मग आपण निश्चितपणे असं म्हणू शकतो की दाल में कुछ तो काला है, हे निश्चित आहे आणि या म्हणण्याला वाव आहे. नेमका प्रकार काय आहे हा पुढील काळामध्ये आपल्याला कळणार आहे, आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. बाकी या चॅनलवरती आपण जर नवीनच आलेले असाल तर माझी विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. अशाच पद्धतीचं मी एक मनोगत व्यक्त करतो किंवा विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.